श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 15 डिसेंबरला आहे दत्त जयंती. अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्या आयुष्यातला असतो. दत्त जयंतीपर्यंत पूर्ण होतील अशी 21 दिवसाची आपल्याला सेवा करायची आहे. म्हणून जर तुम्ही 25 नोव्हेंबरला सेवा सुरू केली तर दत्त जयंतीनिमित्त सगळेजण गुरुचरित्राचे पारायण करायला बसणार आहोत. काही ना काही अडचणीमुळे आपल्याला पारायण करणं शक्य होत नाही. अगदी लहान मुलं आहेत, प्रेग्नन्सी आहे, घरात विटळ सूतक झालं आहे, येणार आहे, त्यामुळे पारायण करायला शक्य होत नाही. 21 दिवसामध्ये 25 नोव्हेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2024पर्यंत 21 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण महाराजांचे बरेचसेच प्रश्न पडतील. तर बघा, 25 तारखेला सुरुवात सेवेला करायची का? तर हो, तुम्हाला 25 तारखेलाच करायची. तर बघा, मासिक धर्माचे 5 दिवस आपल्याला थांबायचे असतात. तर तुम्ही मासिक धर्म आता चालू आहे, तर तुम्ही 25 तारखेच्या आधी येणार आहे तर त्यांनी 25 तारखेपासून सुरू करावी. सेवा काय करायची, कशी करायची, कोणी करायची ते आपण बघणार आहोत. 21 दिवसाची सेवा करायची आहे. सगळ्यांना सगळं माहिती आहे, तरी पण काही जणांना अडचणी असतात, तर त्यांचं निरसन करणे हे आपलं काम आहे. सगळ्यात आधी सेवा कुठली करायची आहे? सेवा आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. दररोज 21 अध्याय तुम्हाला पठण करायचं आहे, म्हणजे आपल्याला 21 पारायण होईल. 21 पारायण होईल. हे जे स्वामी चरित्र अध्याय सगळ्यांना माहिती आहेत. दररोज आपल्याला एक पारायण करायचं आहे, म्हणजे आपल्याला 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहेत. एका बैठकीत करावे का? तर सगळ्यात आधी ज्यांच्या घरात लहान बाळ आहे, प्रेग्नेंट आहे, त्यांनी खुर्चीवर बसून पारायण करावे. ज्यांचं लहान बाळ आहे अगदी 2 टप्प्यात केलं तरी चालेल, अर्थात एका बैठकीत करावे का? स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ बऱ्याच लोकांना पाठ झालेला आहे. एका बैठकीत पारायण करू शकता, नाहीतर दोनदा केलं तरी चालेल. स्वामी सेवा, दत्त सेवा फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान करायची नाही, कारण ते दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. राहू काळात करू शकतो का? तर हो, तुम्ही अगदी रात्री केलं तरी चालेल. स्वामी सेवा फक्त दुपारी 12 ते 12:30मध्ये करायची आहे. तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, म्हणजे तुम्ही 1च्या दरम्यान नंतर केली तरी 2-3ला केली तरी चालेल. अगदी संध्याकाळी तुम्ही 7, 8, 9 केलं तरी चालेल. स्वामी चरित्र सारामृत पारायण 21 करू शकता. 11 नाही चालणार का? हो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. 11 करा, 7 करा. तर 7 पारायण कसे करायचे? 7 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. 1 ते 7 तुम्हाला क्रमशाली 3 दिवस एक पारायण होईल, तर 21 दिवसामध्ये 7 पारायण होऊन जातील. आता स्वामीचरित्र सारामृत त्यांना पठण करायचं आहे तर 21 पारायण होऊन जातील. ज्यांना 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता.
21 दिवस अखंड 11 माळी जप करू शकता. ज्यांना हे करणं शक्य होत नाही, तारक मंत्र दररोज 11 वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, तारक मंत्र म्हणा. ते पाणी आहे, ते तीर्थ आहे, तुम्ही म्हणून सगळेजण ते प्राशन करू शकता. अशी ही तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना तिन्ही सेवा करणं शक्य होतात त्यांनी तिन्ही सेवा करा. ज्यांना 2 सेवा करायच्या आहेत म्हणजे बघा, स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा 11 माळी तुम्ही जप करणार असेल तर हे पण करू शकता. स्वामीचरित्र सारामृत पठण करणं शक्य होत नाही तर तुम्ही 7 अध्याय पठण करू शकता किंवा नित्यसेवेसारखं तुम्ही 3-3 अध्याय पठण करू शकता. थोडक्यात काय, जी सेवा तुम्हाला करणं शक्य होते ते तुम्हाला करायचे आहे. तर बघा, संसारित अडचणी आहेत, संसारित जबाबदारी सांभाळून तुम्ही जेवढं जमेल तेवढं तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे ते तुम्हाला कळालं असेल. आता नियम अटी 21 दिवस सारामृत सेवा. तर बघा, खरं तर स्वामीचरित्र सारामृत सेवा कुठलेही ब्रह्मचर्य करायची गरज नाही. संकल्पयुक्त सेवा असेल तर माझा संकल्प आहे तर ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही आहे. केला तरी चालेल तुमची इच्छा, नाही केला तरी चालेल तुमची इच्छा. मांसाहार वर्ज्य, परान्य वर्ज्य. परान्य म्हणजे काय, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. अगदी मार्गशीर्ष महिना लागणार आहे तर बघा, लग्नाला जाणार आहात, लग्नाचं जेवण करणार आहात, तर माहेरला जाणार आहात, माहेरसुद्धा आपलंच आहे, ते परान्य होत नाही, गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलं आहे. तर असं असेल तर तुम्ही माहेरला जाऊन जेवू शकता. थोडक्यात सेवा करायची आहे पण परान्यवर्ज्य आहे. अन्नाने बरेच दोष लागत असतात म्हणून आपल्याला सेवेचे फळ मिळत नाही. परान्यवर्ज्य आहे. जी मुली मेसमध्ये खातात तर परान्य खायच्या आधी गायत्री मंत्र पठण केलं पाहिजे, मग तुम्ही खाऊ शकता. कांदा लसूण हे गुरुचरित्र पारायण नाही आहे, हे स्वामीचरित्र सारामृत आहे. कांदा लसूण वर्ज्य नाही केला तरी चालेल, फक्त मांसाहार वर्ज्य. स्वामी सेवा खूप सोपी आहे, जास्त नियम अटी नाही आहेत. सेवा सुरू करायच्या आधी आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी तुम्हाला केंद्रात, मठात, मंदिरात जायचं आहे. नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. महाराजांना साकडं घालायचे आहेत, महाराजांना विनंती करायची आहे. आणि करविता आपण कोणी नाही, आपण फक्त निमित्त असतो. तुम्ही काय मी काय, तुमचे काही अडचणी असतील तर ते महाराजांना सांगायचे आहेत. मी तुमची सेवा करत आहे, तुम्ही कितीही जीवाचा आटापिटा केला तर मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, तुमच्यासाठी जे योग्य आहे, जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच परमेश्वर देणार आहे. परमेश्वराला न मागता तुम्ही सेवा करा, फक्त महाराजांची सेवा करा. नारळ खडीसाखर घेऊन जा, तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या, ही आपल्याला विनंती करायची आहे. आपण एखादी गोष्ट मागतो, महाराज खूप परीक्षा बघत असतात. तुम्ही काही ना काही न मागता निस्वार्थाने 21 दिवस सेवा करा. काही न मागता जे काही दिलेलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद बोला. कृतज्ञ निर्माण करण्यासाठी 21 दिवसाची महाराजांची सेवा करा.
तुम्हाला पुढच्या वर्षीपर्यंत महाराज नक्की काही ना काही देतील, तुम्हाला पैसे देतील, गाडी बंगला देतील असं मी अजिबात बोलणार नाही, पण खूप मनशांती मिळेल. अध्यात्मक आल्यानंतर त्याची गरज असते. भले तुम्ही खूप प्रॉब्लेममध्ये असाल, तुमची अडचण आहे, पण काही न मागता सेवा करा. मी हे सगळ्या भक्तांच्या बाबतीत तेच घडतं. महाराजांच्या काही न मागता करा. खरंच महाराज काही मागायची वेळ येऊन देणार नाही. दत्त जयंती उत्साह आहे, खूप सुंदर आहे. आपण सगळे अखंड नामजप करणार आहोत. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करणार आहोत. केंद्रामध्ये सप्ताह सुरू होणार आहे. किती थंडी असेल, जीवाचा हाल झाले तरी आपण सेवा करणार आहोत. दत्त महाराजांची, स्वामी महाराजांचा आशीर्वाद भरभरून देत असतात. संकल्प तर बघा, नारळ खडी साखर आपण केंद्रात मठात जाऊन देऊन आल्यानंतर आपल्याला संकल्प करा. तर आपल्याला हातात पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे आणि महाराजांना संकल्प. तर संकल्प कसा करायचा, तुमचं गोत्र बोलायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं नाव घ्यायचं आहे. महाराज ही सेवा करत आहे तर ही सेवा माझ्याकडून करून घ्या. अखंड हा शब्द वापरायचा नाही, तर तेव्हा आपण बांधील असतो. फक्त महाराजांकडे आपल्याला माझ्याकडून सेवा करून घ्या, काही न मागता सेवा करा. 21 दिवस सेवा होत नाही, जर तुम्हाला तुमच्याकडून 21 दिवस सेवा जर होत नाही तर तुम्ही गुरुचरित्राचा 14वा किंवा 18वा अध्याय तुम्ही पठण करू शकता. त्यांना 21 दिवस करणं शक्य होत नाही तर गुरुचरित्र ग्रंथाचा तुम्ही 14वा किंवा 18वा अध्याय पठण करू शकता. दत्तसेवा, स्वामी महाराजांची सेवा, जी काही तुम्हाला सेवा माहिती आहे तर ती तुम्ही सेवा करू शकता. दिवस आहेत आपल्या हातात. तर बघा, काही वर्षभर आपल्याला काही करणं शक्य होत नाही, नित्यसेवा तरी काही घडत नाही आहेत, आपण इकडे जातो तिकडे जातो, त्यामुळे आपल्याला ह्या 21 दिवसात जेवढी होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.